मित्रांनो संतोष देशमुख यांना ज्या पद्धतीने हाल हाल करून मारण्यात आलं त्याच पद्धतीचा पॅटर्न आता इतर ठिकाणीसुद्धा वापरला जात आहे पैठण या ठिकाणची नुकतीच घटना घडलेली आहे आणि या घटनेमध्ये आतिश गायकवाड या कार्यकर्त्याला काही डोळक्याने एकत्र येऊन हाल हाल करून मारलेला आहे सध्या आतिश गायकवाड हा कार्यकर्ता छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या गजानन हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत त्यावरती जवळपास दहा ते बारा ऑपरेशन सध्या होणार आहेत यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की कशा पद्धतीने मारहाण झालेली आहे घटना अशी की मराठा समाजाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आतिश गायकवाड काल पैठणमध्ये त्यांच्यावर जो भॅड हल्ला झाला त्याबद्दल आम्ही सगळंच लोक त्यांचा केला त्या प्रवृत्तीचा जाहीर निषेध करतोय पोलीस खात्याला असं आव्हान आहे की सी सी टी व्हीचं फुटेज घेऊन हे आरोपी तात्काळपणे ताबडतोब पकडले पाहिजेत अन्यथा जो काय आत्ता परवा बंद पुकारला आहे त्याच्यामध्ये परत असंतोष उपाळून राहतो तर त्याची जबाबदारी शासनावर राहते आत्ताच मी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली त्याप्रमाणे त्यांनी आपल्या विभागाचे जे, जे पोलीस उपमहानिरीक्षक आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली त्यांच्याकडून खाली डायरेक्शन जातील सकाळी आमचे पदाधिकारी संबंधित पोलिस अधिकाऱ्यांशी भेट घेऊन या प्रकरणावर कठोर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातनं आरोपी आणि त्यांना करणारे लावणारे जे त्याचे पाठीरेखे आहेत ते, पाठी ते शोधून काढून हा प्रकार पूर्णपणे समूळ नष्ट करण्यासाठी आमची सगळी यंत्रणा त्यांच्या पोलिसांच्या बरोबर राहील मात्र पोलिसांनी या बाबतीमध्ये कुठेही तडजोड न करता किंवा कुठल्याही मुलाहिजा न ठेवता कोणत्याही प्रकारची कोणाचंही दडपण न सहन करता ताबडतोब ही कारवाई केली पाहिजे असं आमच्या पद्धतीने सगळ्यांचं आव्हान आहे माहिती काय आहे की हल्ला आता तो निष्कर्ष कसा आहे पेशंट आता बोलण्याच्या अवस्थेत नाही कारण त्याला इतकं प्रचंड मार आणि वेदना होत आहेत परत ऑपरेशन केलेले त्यामुळं पोलीस खात्याने सकाळी तो काही जबाब घेतलाय त्यामध्ये त्याला तेवढं काही सांगता आलेलं नाहीये परंतु उद्या जशी रिकव्हरी थोडीशी होईल त्याप्रमाणे मग पेशंटने एकदा ते सांगितलं क्ल्यू दिलं तर मग पोलीस त्या पद्धतीने तपास करू शकतात परंतु आता पोलिसांना त्या परिसरातल्या एक दोन किलोमीटर सी टी चे फुटेज हा पहिला आधार आहे त्यानंतर जवळचे पेट्रोल पंप असतील त्यांनी डिझेल पेट्रोल कुठं काय टाकलं असेल ते आणि वाहन आणि त्यांच्या बॉडी जी आहे जी बॉडीच्या शेपप्रमाणे त्यांना अंदाज येतो आयडेंटिफिकेशन करतात हे जे बंद असणार आहे बंदच्या बाबतीत आतिश गायकवाडोवर जो काल रात्री हल्ला झाला भ्याड हल्ला झाला कारण मला वाटतं बीडची पुनरावृत्ती या पैठण आणि संभाजीनगरमध्ये व्हायला लागलेली आहे असे प्रकार होता कामा नाही कुठल्याही प्रकारचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाचं जर काम करत असेल आणि अशा पद्धतीने त्याच्यावर जर भ्याड हल्ले होत असतील तर हे निंदनीय नव्हे त्या कुठलीही गोष्ट या पद्धती मला वाटतं संतोष देशमुखची पुनरावृत्ती करायची त्यांची परिस्थिती काय कर करण्याचा प्रयत्नच होता परंतु असा जर असेल तर हा संपूर्णपणे मराठा समाज आणि इतर सर्वच त्याच्याबरोबर आहेत म्हणून सर्व समाजाने पैठण रविवारी बंदची आग दिलेली आहे बंदच्या आखेमध्ये एकच असणार आहे की कोणत्याही प्रकारचं याच्यामध्ये राजकारण नव्हता पोलिसाला सगळ्यांनी सहकार्य करावं आणि पोलिसांनाही लवकरात लवकर याचा छडा लावावा कारण जे फुटेज टी व्ही फुटेज निघणार आहे प्रत्येक ठिकाणचं निघणार आहे याने कुठपर्यंत गेलेलं आहे ते लोक कुठून आलेले आहेत कुठं गेलेले आहेत कुठली गेले गाडी आहे पोलिसाला काही एवढं अवघड नाही कुठल्याही थोडीशी छबी जरी असली तरी पोलिस त्याच्यावर नियंत्रण करून त्याला ते शोधू शकतात त्याचा शोध घेऊ शकतात आणि ते घेतील हे निश्चित आपल्याला माहीत आहे म्हणूनच पैठणच्या ज्या रविवारचा जो बंद ठरलेला आहे त्या बंदमध्ये सर्व पक्षीय सर्वधर्मीय सर्व सर्व लोकांनी एकत्रित येऊन तो बंद पोकारलेला आहे आणि अशा प्रकारच्या पुनरावृत्ती किंवा सारखे प्रकार पैठणी शांती एकनाथ ब्रह्म एकनाथ महाराजाचं शान्त ते शांतीचं ठिकाण आहे शांततेने चालणारं काम चालणार आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीने जर होत असेल तर आम्ही आता राजेंद्र कोंढरे साहेबांनी मराठा महासाघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सम त्यांनी मुख्यमंत्रीशी चर्चा केली ती तर चर्चा केलेली आहे आम्ही चर्चा केली आहे सगळ्या गोष्टी याला आम्ही काहीपर्यंत सोडणार नाही आम्ही महाराष्ट्रभर याचं वातावरण मोठं करणार आहेत परंतु पोलिसांनी जितक्या लवकरात लवकर याला जर अटॅक केली तो प्रॉब्लेम होणार नाही आणि जर हे जर होत नसेल तर संपूर्णपणे महाराष्ट्रामधून याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येक समाजामधल्या जे कार्यकर्ता असेल त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम हे संपूर्णपणे समाज आणि सगळे करतील असं काय केलं होतं म्हणून त्यांच्यावर हमला झाला काहीतरी कोणाला तरी आढवा येत असेल सोशल काम करणारे लोक आहेत किंवा तो कोणासाठी बोलतो समाजाच्या विकासासाठी बोलतो गावाच्या विकासासाठी बोलतो समाजाच्या हितासाठी बोलतो आणि हे जर बोलत असेल हे जर कोणाला कडू वाटत असेल आणि याच्यावरून जर त्याला शत्रुत्व निर्माण करून जर त्याच्यावर हल्ले तयार करत असेल तर ही निंदनीने भ्याड हल्ले आहेत हे ही जरी प्रवृत्ती आहे आणि ही प्रवृत्ती असेल तर समोर यायला पाहिजे होतं त्यांनी सहन नाही हे सहन करणार नाही आम्ही बिलकुल सहन करणार नाहीत संपूर्णपणे संपूर्ण संपूर्ण मराठा समाजाचे सगळे संघटना त्यांच्या बरोबरच आहेत अतिशय आज काम करत नाही लहानपणापासून तो सगळ्या संघटनेचं काम करतोय समाजाचं काम करतोय सर्व समाजाचं काम करतोय पैठण मधलं सुद्धा पैठण असेल सुधारण्याचं काम तो काम विकासाच्या कामाबद्दल बोलणारा हा एक कार्यकर्ता आहे जर अशा कार्य करणाऱ्यावर जर हल्ले होत असतील तर थोडं काम करावं हो का लोकांनी लो सामाजिक काम आहे बघा हल्ले हे काय आज नाही वर्षानुवर्ष जे जे लोक क्रांती करत असतात त्यांच्यावर हल्ले होत असतात त्यामध्ये नियत काली की त्याला घाबरून जर आपण काहीच नाही केलं तर मग मोकाट लोकांना मोकाट रस्ते मिळतील त्यामुळं हे काम आपलं चालूच ठेवायचे आणि म्हणून कार्यकर्त्यांनी जरी भॅड हल्ले झाले तरी डगमगून न जाता समाज समाजामध्ये फक्त मराठाच नाही तर वेगवेगळ्या क्षेत्रातली लोकंसुद्धा याच्यामध्ये पाठीशी उभे राहतात ते आपण आतापर्यंत आलेलं अनेक उदाहरणं पाहिलेलं आहे संतोष देशमुखांच्या जशी हत्या झाली त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर समाजमन ढवळून निघलं महाराष्ट्रभर त्याचा परिणाम झाला त्याच पद्धतीने रविवारपर्यंत जर यांनी आरोपी नाही पकडले तर मग रविवारपासून आपण महाराष्ट्रामध्ये काय करायची त्याची स्ट्रॅटेजी त्यानंतर ठरवली जाईल परंतु मला असं वाटत नाही कारण हे जे काही गुन्हेगार असतील हे स्थानिक पोलीस स्टेशनला त्यांना कनेक्टिव्हिटी कुठं ना कुठं कुठला तरी रेफरन्स हा पोलिसांना कुठेतरी क्ल्यू मिळाला तर हे ताबडतोब कारवाई होऊ शकते संतोष देशमुख हा नवा पॅटर्न आणलेला आहे की ज्या पद्धतीने नवीन जे काही मारहाण करणारी लोकांची प्रवृत्ती आहे ह्याच्यामध्ये एका माणसाला घेरून मारायचा धंदा चालू झालेला हे भ्याड आणि पुरुषार्थ नाही तुम्हाला लढायचं तर समोरासमोर वन टू वन लढा पण तुम्ही रात्रीच्या अंधारामध्ये एक माणसाला पकडायचा तो निशस्त्र असताना पकडता तर याच्याबरोबर जर दोन चार माणसं असती आणि त्यांच्याकडे जर व्यवस्था असती तर त्यांनी निश्चितपणे त्याचा प्रतिकार केला असता इथून पुढे जर अशा प्रकारचं करायचं असेल तर जशाच जा तसं उत्तर या ठिकाणी दिलं जाईल काही काय सांगाल तुम्ही तुमची भेट झालेली हल्ल्याबद्दल काय सांगाल कधी हल्ला झाला होता काही सांगितलं असेल तुम्हाला वेळ काय हल्ला हल्ला रात्रीच्या वेळी झालेला होता आणि बरोबर तो केव्हा एकटा असतो काय असतो म्हणजे पूर्ण रेखी करूनच झालेला असं त्याच्या बोलण्यातून लक्षात आलं अतिशय आणि मुळात सामाजिक प्रश्नावर आवाज उठवणं चुकीचं आहे का म्हणजे पैठण तालुक्यातल्या वेगवेगळ्या समस्या असतील त्या समस्यांबद्दल अतिश कायम समस्यांबाबतीत लढा द्यायचा मराठा आरक्षण चळवळीत अगदी तो लहान होता पंधरा सोळा वर्षापासून तेव्हापासून तो काम करतो आहे आणि जर सामाजिक प्रश्नावर जर एखादा मुलगा आवाज उठवतोय तर मग जो त्या तो कुणालही नडला असेल नडला म्हणूनच अशा गोष्टी घडल्या असतील तर माझं माननीय मुख्यमंत्री साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच म्हणणं आहे मी इथं समाज म्हणून नाही बोलणार कारण अतिशयसारखा मुलगा सगळ्यांसाठीच काम करतो पैठण तालुक्यातल्या सगळ्या समाजाने त्या बंदला साथ द्यावी अशी माझी विनंती असेल आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना एक माझा त्यांनाही विनंती आहे की फडणवीस साहेब आता हे मराठ्यांचं खच्चीकरण वारंवार होत आहे प्रत्येक हल्ले मराठ्यांच्या मुलांवर होत आहेत आणि कुठेही त्याच्यावर आणखी सुद्धा चाप बसत नाहीये वा वार चा तर तुम्ही काय करताय गृहमंत्री म्हणून तुम्ही सुद्धा ह्याच्यामध्ये लक्ष घालावं कारण वारंवार जर मराठा समाजाचं खच्चीकरण असं होत राहिलं तर पुढे चालून मग समाज प्रखरतेने रस्त्यावर उतरेल आणि जर हे आरोपी जर सापडले गेले नाही रविवारपर्यंत आणि रविवारच्या नंतर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर कोंढरे दादा असेल भराडसरा असेल सगळे जे आमचे पूर्ण भराठा समाजाचे काम करणारी टीम आहे आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर या संदर्भामध्ये बैठका घेऊन मग महाराष्ट्रातले लोक रस्त्यावर उतरतील त्याच्यात कारण प्रत्येक वेळी आम्ही शांत बसणार नाही आणि आजची परिस्थिती अशी आहे म्हणजे अवघड परिस्थिती आहे या सरकारमध्ये की लोकांना लोकांचा न्याय घेण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय आणि सध्या गुन्हेगारी इतकी वाढली प्रचंड वाढली आहे की रस्त्याने फिरताना सुद्धा भीती वाटायला लागली सामान्य लोकांना तर न्याय घ्यायला जर, जर सामान्य लोकांना रस्त्यावर उतरावं लागत असेल तर पोलीस प्रशासन महाराष्ट्राचे गृहमंत्री साहेब हे काय करताय पोलीस यंत्रणेचा दरारा कमी पडतोय असं दिसून येते संभाजीनगर ग्रामीण असो की संभाजीनगर शहर असो हीच परिस्थिती आहे म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यांनी समाजाचं काम करावं की नाही लोकांचं काम करावं की नाही हा प्रश्न आहे एवढं भयान परिस्थिती आहे की पोलीस आहे की नाही आज कालच पालकमंत्र्यांनी पोलिस यंत्रणे जे कान टोचले एवढी भयान परिस्थिती आहे ग्रामीण भागातही ते आहे आणि शहरी भागात सुद्धा ते आलंय आणि आम्ही असे जर हल्ले कायमच होत राहिले तर आम्ही आतिश गायकवाड सारख्या त्यांच्या कुटुंबाशी पाठीशी तर आम्ही संपूर्ण समाज आहेच पण सर्व जाती धर्माचे लोक आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू आणि आम्ही जाब विचारल्या शहर राहणार नाही या सरकारला नक्कीच जाब विचारू ग्रह खात्याला आम्ही जाब विचारू त्यांना ॲडमिट केल्यानंतर त्यांच्याकडे तपासणीसाठीचे पैसे नव्हते पण एक काही बांधवांनी समाजाला आवाहन केलं आणि मदत झाली तर आपण काय आवाहन करणार आपल्या जे परिवारामध्ये जेवढे कार्यकर्ते आहेत आमच्या सकट काही मदत आता आपण त्यांना पाठवलेली आहे परंतु हे पब्लिकली आव्हान न करता जे मित्रपरिवार आहेत त्याच्यामध्ये आपण करू त्याच्यातलं काय फार मोठा तेवढा विषय नाही